Shree Swami Samarth. Shree Swami Samarth रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत इन्स्टंट रवा ढोकळा. त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, मिरची आणि अद्रक ठेचून घेतलं, लाल तिखट, मिरेपूड, मोहरी, तेल, मीठ, पुदिना आणि कोथिंबीर, कढीपत्ता, शेंगादाणे आणि थोडेसे तीळ. आता आपण अगोदर एका बाउलमध्ये दही टाकून घेऊ. अर्धी वाटी दही टाकले, त्याला थोडंसं फेटून घेते म्हणजे मऊ होईल ते. आता त्यामध्ये मोजून अर्धी वाटी पाणी टाकणार. हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता छान मिक्स करून घेतलं अर्धी वाटी दही आणि पाणी. दह्याच्या सर्व गुठळ्या मोडून घेतल्या. आता त्यामध्ये एक वाटी रवा टाकला. आता हे छान मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून याला छान आता दहा मिनटं मी रेस्ट करायला ठेवणार आहे, म्हणजे रवा छान फुगतो. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगादाणे, थोडेसे तीळ, लाल तिखट, थोडंसं मीठ, आता थोडंसं पुदिना आणि कोथिंबीर टाकते आणि हे सर्व छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेते, म्हणजे याची छान चटणी तयार होईल. आता याने दहा मिनटं याला रेस्ट करायला ठेवलं तर रवा छान फुगला आहे. हे पहा किती छान पेस्ट तयार झाली. यामध्ये आता मिरची आणि अद्रक ठेचून घेतलं होतं ते टाकलं, थोडंसं मीठ. आता हे छान मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपण थोडंसं दोन चमचे तेल टाकून घेऊया आणि हे ही छान असं मिक्स करून घेऊ. किती छान बॅटर तयार झालं पहा. रवा, दही आणि पाणी असं मोजून घेतलं की एकदम परफेक्ट बॅटर तयार होतं. आता यामध्ये इनोचं एक पॅकेट टाकायचं, पूर्ण एक पॅकेट इनो टाकून घेतला. आता छान असं मिक्स करून घ्यायचं. किती छान ॲक्टिव्ह झाला इनो. आता मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता हे बॅटर ओतून घेते आणि हे फेटू हे टाकूपर्यंत मी एका कढईमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्या पाण्याला आता छान उकळी आली आहे. त्यामध्ये मी एक स्टँड मांडला आहे. आता हे बॅटर ह्या डब्यामध्ये सर्व टाकून घेते आणि त्यावर आता हा डबा ठेवून देते. त्यावर थोडीशी अशी मिरपूड टाकली, थोडंसं लाल तिखट टाकलं, म्हणजे असा छान दिसतो वरून हा ढोकळा. आता ही उकळत्या पाण्याच्या स्टँडवर डबा ठेवून दिला, झाकण ठेवलं. याला आता छान पंधरा मिनटाला छान असं वाफवून घ्यायचं. पंधरा मिनटं झाले. हा ढोकळा किती छान फुगला आहे. त्याला काढून घेऊ. आता आपण यावर फोडणी घालायची तयारी करू. गरम तेलामध्ये आता मोहरी टाकली, ती छान कडकड झाली. थोडासा कढीपत्ता टाकला, गॅस बंद केला. आता या ढोकळ्यावर आपण ही छान अशी फोडणी घालून घेऊ. छान फोडणी घातली. आता मी ह्याच तेलामध्ये थोडंसं लाल तिखट टाकणार आहे आणि मी जी चटणी बनवली होती त्यावर ही फोडणी घालणार आहे.
पहा किती छान चटणीही तयार झाली. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. आता छान ढोकळा कट करून घेऊया. किती सॉफ्ट झाला आहे, छान असा कट होतो. पहा मी असा काढते. खूप गरम आहे, मी जास्त थंडही होऊ दिला नाही. दोन मिनिटातच त्यावर लगेच फोडणी घातली, त्यामुळे हाताला चटके बसतात. पहा किती छान ढोकळा तयार झाला, किती सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा तयार झाला. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.